नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं 5 Minute English या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण इंग्रजी संभाषणामध्ये आय हॅवचा कसा वापर होतो ते आपण बघणार आहोत. नेहमी आपण हॅवचा वापर करत असतो, आयच्या नंतर आपण हॅव वापरत असतो. तर आय म्हणजे मी आणि have, have म्हणजे असणे. हॅव हे एक क्रियापदसुद्धा आहे. ते बेस फॉर्ममध्ये आपण या ठिकाणी कसं वापरायचं ते बघणार आहोत. आय हॅवचा वापर आजच्या भागामध्ये आपण फक्त बघणार आहोत. तर I have आपण तीन प्रकारे वापरत असतो. जेव्हा आपल्याला सांगायचं असतं की माझ्याकडे आहे आणि मला आहे, मला काहीतरी आहे किंवा माझ्याकडे काहीतरी आहे हे सांगण्यासाठी, म्हणजे मालकी दाखवण्यासाठी, हक्क दाखवण्यासाठी, एखाद्या वस्तूवर समजा माझ्याकडे पेन आहे तर I have a pen अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो, नाही का. मला भाऊ आहे, I have a brother, मला एक भाऊ आहे. तर अशा पद्धतीने आपण जेव्हा बोलत असतो तेव्हा I have वापरतो. जर आपण हॅवच्या नंतर लगेच टू घेतला तर आपल्याला त्याच्यानंतर क्रियापद घ्यावं लागतं. तो दुसरा प्रकार आहे. I have to run, run हे क्रियापद आहे, मला धावायचं आहे, म्हणजे जेव्हा धावण्याची क्रिया करायची आहे, मला करायचं आहे, एखादी काहीतरी काम करायचं आहे, क्रिया करायची आहे, कारण आपण टू नंतर क्रियापद घेणार आहोत. मग क्रियापद म्हणजे क्रियादर्शक शब्द. जसं की मला खायचं आहे तर I have to eat म्हणजे खाण्याची क्रिया करायची आहे. तर अशा पद्धतीने हा दुसरा प्रकार आहे. काहीतरी करायचं असेल तेव्हा I have to वापरतो. जेव्हा कोणाकडे म्हणजे माझ्याकडे काहीतरी आहे तेव्हा आपण I have, मला काहीतरी करायचं आहे तेव्हा I have to. आणि तिसरा प्रकार जो आहे तो आहे पूर्ण वर्तमान काळामध्ये आपण I have वापरतो, म्हणजे मी काहीतरी केलं आहे. जसं की मी पूर्ण केलं आहे म्हणजे I have completed. बघा, म्हणजे पूर्ण करण्याची क्रिया मी या ठिकाणी केलेली आहे. I have eaten, मी खाल्लेलं आहे, खाल्लं आहे, म्हणजे या ठिकाणी खाण्याची क्रिया केली आहे. जेव्हा क्रिया झालेली असेल पूर्ण आणि ते आपल्याला म्हणायचं असेल, पूर्ण वर्तमान काळातच म्हणतो आपण ते, तेव्हा आपण I have वापरतो. म्हणजे आपण तीन पद्धतीने I have कसा वापरायचा हे आपण चला तर उदाहरणाच्या सहित आपण बघूया. तर मित्रांनो, I have म्हणजे मला आहे किंवा माझ्याकडे आहे या संदर्भातील आपण उदाहरणं बघूया. तर या ठिकाणी माझ्याकडे एक शर्ट आहे असं वाक्य आहे. तर I have a shirt असं वाक्य होईल. I have a shirt, माझ्याकडे एक शर्ट आहे. I have a shirt आहे. बघा, माझ्याकडे आहे म्हणून I have, एक शर्ट म्हणजे अ शर्ट, अचा अर्थ होतो एक. माझ्याकडे एक पेन आहे, I have a pen, I have a pen. माझ्याकडे एक बाईक आहे, I have a bike, I have a bike. बघा, मला एक मुलगा आहे. I have a son. I have a son. मला एक मुलगी आहे असेल तर I have a daughter. मला एक बहीण आहे. I have a sister. I have a sister. I have one son आणि I have one sister असं पण आपण म्हणू शकतो. पुढचं वाक्य आहे, मला एक भाऊ आहे. I have a brother. I have a brother. मला एक संधी आहे. I have a chance. I have a chance. किंवा आपण I have an opportunity असं पण म्हणू शकतो. बघा, I have, माझ्याकडे ती फाईल आहे. I have that file. I have that file. तुम्ही म्हणाल की तीसाठी तर आपण शी बघितलं होतं, SHE शी म्हणजे ती. पण मित्रांनो, शी म्हणजे जेव्हा वाक्याच्या सुरुवातीला जसं इथं आय आलेला आहे तेव्हा तो कर्ता म्हणून येतो, तेव्हा तो तीचा अर्थ शी होतो. परंतु जेव्हा वाक्याच्या मध्ये एखाद्या, हे दर्शक सर्वनाम आहे ती म्हणजे, जेव्हा आपण धिस आणि दॅट वापरतो त्यावेळेला दॅट दूरची वस्तू दाखवण्यासाठी वापरतो आणि धिस जवळची वस्तू दाखवण्यासाठी वापरतो. जसं की this is pen, आणि जर पेन माझ्यापेक्षा दूर असेल आणि मला तो दाखवायचा आहे तर मी म्हणेल that is pen. तर धिस आणि दॅटचा हा फरक आहे. पुढचं वाक्य आहे, माझ्याकडे तुझा मोबाईल आहे. I have your mobile. I have your mobile. बघा, तुझा, your mobile, माझ्याकडे आहे, I have. आपल्याला प्रत्येक ठिकाणी सुरुवातीला I have घ्यायचा आहे. माझ्याकडे अनुभव आहे, I have experience. I have an experience पण म्हणू शकतो आपण. I have an experience. I have an experience, मला अनुभव आहे. तर ॲन आपण वापरलेला आहे कारण या शब्दाची सुरुवात ईने झालेली आहे.
आपल्याला माहिती आहे ए, ई, I, O आणि यू हे जे 5 इंग्रजीमधले स्वर आहेत, ज्या शब्दाची सुरुवात यांची होत असते ए, ई, I, O, यूने, त्याच्या आधी आपण ॲन वापरत असतो आणि इतर शब्दांच्या आधी आपण ए वापरत असतो. जसं की या ठिकाणी chance, a chance, a brother, a sister अशा पद्धतीने. तर मित्रांनो, आपण आजच्या भागामध्ये बघितलेलं आहे की जर माझ्याकडे काहीतरी आहे किंवा मला काहीतरी आहे असं म्हणायचं असेल त्यावेळेला आय हॅवचा वापर आपण इतक्या सोप्या पद्धतीने करायचा आहे. मग याचं सूत्र मित्रांनो कसं तयार होईल? तर याचं सूत्र जे आहे अतिशय सोपं आहे. जसं की आपण I have घेऊ शकतो पहिले, I have, त्याच्यानंतर आपण काय घेतलेलं आहे बघा, जसं की I have a sister, म्हणजे वाक्याचा जो अदर पार्ट आहे, अदर वर्ड OW, noun पण घेऊ शकतो आपण. जसं की या ठिकाणी I have a bike, bike हे नाऊन आहे, सन हे नाऊन आहे. कोणत्याही वस्तूला ठेवलेलं नाव जे असतं त्याला आपण नाऊन म्हणत असतो. मग तुम्ही एक तर नाऊन म्हणा किंवा अदर वर्ड्स म्हणा. म्हणून हे अतिशय सोपं या ठिकाणी सूत्र या ठिकाणी तयार होतं आहे, I have plus other word. बघा, तुम्ही फक्त I have जरी म्हटलं, अदर वर्ड नाही म्हटलं तरी तुमचं वाक्य अर्थपूर्ण आहे. काय तर माझ्याकडे आहे, नाही का. जर कोणाला कोणी विचारलं की कोणाकडे मोबाईल आहे तर तुम्ही सांगू शकता की माझ्याकडे आहे, म्हणजे I have. कोणाला भाऊ आहे तर तुम्ही सांगू शकता की I have. हे सुद्धा एक अर्थपूर्ण वाक्य आहे मित्रांनो. तुम्ही I plus हॅवचा वापर करून आपण इंग्रजी बोलण्याची जी सुरुवात आहे, हे सुरुवातीचे टप्पे आहेत मित्रांनो. जसं की I have आहे, नाही का, कोणाकडे काहीतरी आहे असं म्हणत असताना याची जास्तीत जास्त आपण प्रॅक्टिस करायला पाहिजे. तर हा आपण बघितला आय हॅवचा पहिला पार्ट. आता आय हॅवचा दुसरा वापर कसा करायचा, चला तर बघूया लगेच. तर मित्रांनो, I have to, टूच्या नंतर आपल्याला लगेच मूळ क्रियापद लावायचं आहे. जसं की इथं वाक्य आहे मला खावं लागेल, so I have to eat, I have to eat. हे अतिशय सोपं आहे मित्रांनो. आय हॅवच्या नंतर आपल्याला नाऊन नाही घ्यायचं आहे तर व्हर्ब घ्यायचं आहे. व्हर्बला क्रियापद म्हणतो आपण मराठीमध्ये, क्रियापद, क्रियादर्शक शब्द. ईट म्हणजे खाणे, तर मला खावं लागेल किंवा मला खायचं आहे, नाही का, अशा पद्धतीने आपण जेव्हा बोलतो. आता इथं मला करावं लागेल असं मी लिहिलंय, तर इथं करावं लागेल म्हणजे काय, तर खाण्याची क्रिया करावी लागेल, कुठली तरी क्रिया करावी लागेल ज्या अर्थाने आपण म्हणतो तेव्हा आपण I have to एवढं म्हणायचं आहे, त्याच्या पुढे क्रियापद लावायचं आहे. आता बेसिक क्रियापद आपल्याला भरपूर माहिती आहेतच मित्रांनो. जसं की बघा इथं मला विकत घ्यावं लागेल. आता विकत घेण्यासाठी आपण कोणतं व्हर्ब वापरतो, टू बाय. टूला जोडूनच वापरायचं आहे, I have आणि टू नंतर व्हर्ब. तर मला विकत घ्यावं लागेल म्हणजे I have to buy, I have to buy.
Okay, जसं आपल्याला कोणी विचारलं ना की तुझ्याकडे पेनड्राईव्ह नाही आहे का, don't you have a pen drive, तेव्हा तुम्ही सांगू शकता की I have to buy, मला विकत घ्यावा लागेल, आहे की नाही. तर अशा पद्धतीने जसं की आपल्याला कोणी विचारलं की चल आपल्याला लवकर जायचं आहे, तर तुम्ही सांगू शकता की I have to eat something. इथं पुढे तुम्ही अदर वर्ड टाकू शकता, जसं की I have to buy mobile, I have to buy pen drive, नाही का, I have to eat vada pav, मला वडापाव खावा लागेल. तर अशा पद्धतीने आपण अदर वर्ड्स जोडून या ठिकाणी, पण आपण बोलण्याची सुरुवात कमीत कमी शब्दातून कशी करायची हे आपण शिकतोय, म्हणून हे तर आपल्याला बोलावंच लागेल. एवढं तर या वाक्यामध्ये I have to आणि मेन वर्ब जे आहे एवढं अर्थ लागण्यासाठी एवढं बोलावंच लागेल. नंतर आपण अदर वर्ड्स तर अनलिमिटेड आहेत, नाही का, जसं की I have to eat vada pav, samosa, khaman, मला सगळं खावं लागेल. तर आपण काहीही बोलू शकतो पुढे अदर वर्ड्समध्ये. तर आपल्याला मेन म्हणजे काय, तर I have to आणि नंतर जे व्हर्ब आहे ही जी रचना आहे ही समजली पाहिजे. चला तर बघूया पुढचं वाक्य. जसं की मला काम करावं लागेल. काम करण्यासाठी काय आहे, वर्क. मग I have to work, I have to work. बघा, I have to work. मला बसावं लागेल, I have to sit, I have to sit. Sit म्हणजे बसणे. मला उभं राहावं लागेल, I have to stand, I have to stand. मला उभं राहायचं आहे अशा अर्थाने पण म्हणू शकतो आपण मित्रांनो, I have to stand. मला तयार करावं लागेल. तयार करण्यासाठी वर्ब आहे मेक, म्हणून I have to make, I have to make. तुम्ही म्हणाल प्रिपेअर पण चालेल का, तर I have to prepare पण बरोबर आहे. प्रिपेअर म्हणजे तयार करणे, मेक म्हणजे बनवणे किंवा तयार करणे, दोन्ही अर्थाने आपण म्हणू शकतो. मला वाचावं लागेल, I have to read, I have to read. मला विचार करावा लागेल, I have to think, I have to think. Think म्हणजे विचार करणे. मला पैसे द्यावे लागतील. पैसे देण्यासाठी आपण पे हे शब्द वर्ब वापरतो. So I have to pay, I have to pay, I have to pay. मला सांगावं लागेल. सांगण्यासाठी टेल हे वर्ब आहे. So I have to tell, I have to tell.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण बघितलं की I have आणि टूची रचना कशी असते. मला शिकावं लागेल. शिकण्यासाठी आपण वर्ब आहे मित्रांनो learn. I have to learn. I have to learn. तर अशा पद्धतीने आय हॅवचा वापर करून आपण ज्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात, कराव्या लागतात, त्या गोष्टी म्हणत असतो. तर याचं सूत्र पण आपण बघून घेऊया. तर सुरुवातीला आपण I have तर घेतोच आहे, कारण त्याचीच रचना बघतोय. I plus have या ठिकाणी, त्याच्यानंतर plus to plus V1. हे जे सूत्र आहे मित्रांनो हे महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल या ठिकाणी आपण आयच्या ऐवजी we, you, दे हे सुद्धा वापरू शकतो. जसं की मला खावं लागेल असं असेल तर तुला खावं लागेल, so you have to eat. आम्हाला खावं लागेल, आपल्याला खावं लागेल, so we have to eat. पण आपण फक्त आयची रचना बघतोय, आयच्या नंतर हॅव कसा वापरायचा ते बघतोय. कारण तुम्ही जर एक स्टेप जर आत्ता शिकले तर आयच्या तुम्ही हा जो सर्वनाम आहे किंवा कर्ता आहे या ठिकाणी हा बदल करून तुम्ही आयच्या ऐवजी आपण वी वापरू शकतो, I, we, त्याच्यानंतर यू वापरू शकतो आणि दे वापरू शकतो या आयच्या ऐवजी. तर नंतरचं हा यांच्यानंतर सुद्धा आपण हॅवच वापरत असतो. तर आपण हॅवचा प्रयोग आयसोबत बघतोय म्हणून मी फॉर्म्युलामध्ये I have लिहिलेला आहे, नाहीतर आपण फॉर्म्युल्यामध्ये सब्जेक्ट प्लस have पण लिहू शकतो मित्रांनो. तर आशा करतो की तुम्हाला आय हॅवचा प्रयोग समजला असेल. चला तर बघूया पुढचा भाग. या भागामध्ये मित्रांनो मी केलं आहे काहीतरी, कोणती तरी क्रिया मी पूर्ण केलेली आहे, तर त्याच वेळेला आपण I have आणि मग व्हर्बचं तिसरं रूप वापरत असतो. बघा या ठिकाणी वाक्य आहे की मी शिकवलं आहे, मी शिकवलं आहे. So I have taught, I have taught, I have taught. आता टॉट हे जे आहे हे V3 आहे मित्रांनो, आणि आता या ठिकाणी टू येत नाही आहे, टूच्या नंतर जे येतं ते कधी पण V1 येतं. मग आता या ठिकाणी टॉट जर V3 असेल तर त्याचं टीच, टीच म्हणजे शिकवणे, टीच हे V1 आहे. टीच, टॉट आणि टॉट हे V2 आणि अनुक्रमे हे V3 आहे. टीचचं V2 सुद्धा पास्ट टेन्समध्ये सुद्धा त्याचं टॉट होतं आणि V3मध्ये सुद्धा टॉट होतं. तर आपल्याला घ्यायचं आहे या ठिकाणी हॅवच्या नंतर घ्यायचं आहे क्रियापदाचं तिसरं रूप, लक्षात ठेवा. मी गोळी मारली आहे. आता गोळी मारण्यासाठी वर्ब आहे शूट, पण शूटचं जे V3 आहे ते आहे शॉट, म्हणून वाक्य तयार होईल, मी गोळी मारली आहे, I have shot. I have shot. Shoot, shot, shot म्हणजे V1, V2, V3 असं आपण म्हणत असतो. त्याच्यानंतर आहे मी पैसे दिले आहे, म्हणजे मी पैसे दिले असं पण म्हणू शकतो आपण. सो I have paid. आता पे या ठिकाणी हे मूळ क्रियापद आहे. पे म्हणजे पैसे देणे, जसं की मला पैसे द्यावे लागतील किंवा मला पैसे द्यायचे आहेत. So I have to pay. तर मूळ क्रियापद जे आहे त्याच्या आधी आपण टू वापरतो, पण जर त्याचं V3 असेल, हे V3 आहे, वर्ब 3, तर त्याच्या आधी टू वापरत नाही आपण. म्हणून I have paid, मी पैसे दिले आहे. मी सांगितले आहे. तर सांगण्यासाठी आपण काय म्हणतो? टेल. मग त्याचं V2 येतं टोल्ड आणि त्याचं V3 सुद्धा टोल्ड येतं, TOLD. मी सांगितले आहे I have told, I have told. त्याच्यानंतर पुढचं वाक्य, मी विचार केला आहे. I have thought, I have thought. विचार करण्यासाठी वर्ब आहे थिंक, त्याचं V2 येतं थॉट आणि V3 सुद्धा येतं thought. Think, thought, thought. So I have thought. मी वाचले आहे. I have read, I have read. या ठिकाणी मी रीड लिहिलेलं आहे मित्रांनो. जर रीड असेल तर रीड हे V1मध्ये पण रीडच येतं, फक्त त्याचं भूतकाळी रूप रेड म्हणतो आपण आणि पास्ट पार्टिसिपलसुद्धा रेड म्हणतो. इथं आहे V1, इथं आहे V2 आणि हे आहे V3. तर ह्या रीड रेडसाठी आपल्याला इथं फक्त उच्चार रेड करायचा आहे, स्पेलिंग मात्र त्याची रीड सारखीच राहणार आहे, सेम राहणार आहे. रीड, रेड, रेड. जेव्हा आपण रेड म्हणतो तेव्हा आपल्याला जो लिस्नर असतो, समोरचा व्यक्ती, त्याला कळतं की रेड म्हटल्यानंतर हा पास्ट टेन्समध्ये बोलतो आहे. जसं की मी म्हणेल की I read तर मी वाचतो, I read म्हणजे मी वाचले आणि I have read म्हणजे मी वाचले आहे. तर असा हा त्याचा फरक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आहे मी ऐकले आहे. I have heard, I have heard. तर हर्ड हे कोणाचं तिसरं रूप आहे? हिअरचं. हिअर म्हणजे ऐकणे. <clears throat> Here, heard, heard. या ठिकाणी हे हर्ड V3 आहे. आपण बघतोय की हॅव नंतर डायरेक्ट आपण V3 घेतोय. पुढचं वाक्य बघूया. मी विसरलो आहे. तर विसरण्यासाठी फरगॉट आपल्याला V3 घ्यायचं आहे. I have forgotten, I have I have forgotten. तर याचं मुख्य क्रियापद जे आहे ते फॉरगेट आहे. त्याच्यानंतर त्याचं V2 forgot होतं आणि V3 जे आहे ते होतं फॉरगॉटन. फॉरगेट, फॉरगॉट, फॉरगॉटन. मी विसरलो आहे. मी खाल्ले आहे. I have eaten. I have eaten. आता ईट म्हणजे खाणे, एट म्हणजे खाल्ले आणि इटन म्हणजे या ठिकाणी V3 आहे. तर मी खाल्ले आहे. मी गेलो आहे, तर जाण्यासाठी वर्ब आहे गो, V2 आहे त्याचा वेंट आणि V3 आहे gone. So I have gone. I have gone. मी विचारले आहे. I have asked. I have asked. या ठिकाणी ईडी. आस्क म्हणजे विचारणे, आस्क्ड आणि आस्क, V2 आणि V3 हे सारखंच राहतं, आस्क्ड. तर अशा पद्धतीने आपण आजच्या भागामध्ये बघितलेलं आहे की इंग्रजीच्या संभाषणामध्ये आय हॅवचा वापर कसा होतो. तर याच्या व्यतिरिक्त आपण आय हॅवचा वापर कुठेही करत नाही, या तीन प्रकारांमध्येच नेहमी करत असतो. तर हे जे आज आपण उदाहरणं सगळे बघितलेत, याचा जास्तीत जास्त बोलण्यासाठी तुम्ही सराव केला पाहिजे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.